पोलीस मुख्यालयासमोर शिवराम चौकात शिवराम प्रतिष्ठानचा लेझीमचा नेत्रदीपक आणि दिमाखदार असा खेळ सुरू असून अनेक मान्यवर भेटी देऊन कौतुकाचा वर्षाव करत आहेत.
पोलीस मुख्यालयासमोरील शिवराम चौकात मध्यवर्ती शिवजयंतीचा प्रथम पुरस्कार प्राप्त शिवराम प्रतिष्ठानचा लेझीम सराव दररोज ढोल ताशांच्या तालावर ठेका धरत बहारदार असा सुरू आहे. हा सराव पाहण्यासाठी अनेक मान्यवर भेटी देत असून ते शिवराम प्रतिष्ठानवर कौतुकाचा वर्षाव करत आहेत. यामध्ये प्रामुख्यानं चंद्रकांत वानकर, संतोष पवार, चेतन नरोटे, श्रीकांत घाडगे, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष भाऊसाहेब रोडगे, बापू वाडेकर, प्रकाश जाधव, जीतू वाडेकर, पंकज घाडगे, लालू शेरीकर, IN SOLAPUR NEWSचे राजेंद्र पंडित, शिवराम प्रतिष्ठानचे उत्सवाध्यक्ष जॉन मुराणी, बंटी सोनके, अक्षय शिंदे यांनी कौतुकाचा वर्षाव केला. तसंच त्यांनी लेझीमचा मनमुराद आनंदही लुटला. सोलापूर हे उत्सवाचं शहर म्हणून ओळखलं जातं आणि शिवजयंती जवळ आल्यानं यंदा शिवराम प्रतिष्ठाननं जोरदार तयारी सुरू केली आहे. या प्रतिष्ठानचे हजारो कार्यकर्ते लेझीमचा बहारदार खेळ सादर करत असतात. गेल्या वर्षी शिवराम प्रतिष्ठानच्या नेत्रदीपक अशा लेझीम खेळानं शहरातील वातावरण अवघं शिवमय झालं होतं. छत्रपती शिवाजी महाराज हे एक कुशल संघटक होते, त्यांच्यामुळंच आज आपण आनंदानं जगतोय. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करून महाराष्ट्राची संस्कृती जपत आम्ही शिवरामचे कार्यकर्ते सराव करत आहोत. या मंडळाचा आम्हाला अभिमान आहे, अशी प्रतिक्रिया प्रसाद खोबरे यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना व्यक्त केली. दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी शिवजयंतीला सुरुवात होत असून एकोणीस फेब्रुवारी रोजी मिरवणुकीत शिवभक्तांनी सहभागी होण्याचं आवाहन प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत वाडेकर यांनी केलं.